आज आपण खास करून उन्हाळ्यासाठी अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये होणाऱ्या बिना पाकाच्या कॅल्शियम, लोह आणि आयरनने भरपूर अशा या पौष्टिक वड्या पाहणार आहोत की जे तुम्हाला अगदी इन्स्टंट एनर्जी देतं आणि करायलासुद्धा अतिशय सोपे आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी एका कढईमध्ये मी 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला एक 2 ते 3 मिनटं चांगली भाजून घ्यायची आहे. तर या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, कॅल्शियम, आयरन असतं, त्यामुळे शरीराला खूपच फायदेशीर ठरतं. वजन कमी करत असाल तर त्यासाठी सुद्धा फुटाणे हे खूपच फायदेशीर असतात. रक्तातील साखर नियंत्रित करण्याचं काम करतं, हृदयासाठी चांगलं आहे आणि हाडे मजबूत करण्याचं सुद्धा काम करतं. चांगलं असं भाजून झाल्यानंतर साईडला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं इथे मी कट करून घेतलेलं आहे. ते सुद्धा आता आपल्याला चांगलं असं 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे, चांगला कलर चेंज होईपर्यंत. सुकं खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह आहे आणि फायबर आहे, त्यामुळे लगेचच इन्स्टंट एनर्जी देण्याचं काम करतं. सुकं खोबरंसुद्धा चांगलं असं भाजून झालेलं आहे, चांगला असा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे साईडला आपण काढून घेऊयात. दोन्हीही जिन्नस एका मिक्सिंग जारमध्ये ते मी काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशी पावडर मी याची करून घेतलेली आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये त्याच कढईमध्ये 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे आता आपल्याला तसंच 1 मिनिट 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे लो गॅसवर. तर हे पीठ मी लो गॅसवर पूर्णपणे भाजून घेणार आहे. साधारणतः 2 मिनटं नाचणीचं पीठ कोरडं भाजल्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी तूप घालते, पण तूप घालताना मी थोडं थोडं तूप यामध्ये वापरणार आहे. थोडं थोडं तूप घालत पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. साधारणतः एक 3 ते 4 मिनटातच आपलं चांगलं असं पीठ भाजून निघतं. तर इतर वेळी आपण गव्हाचं पीठ असेल किंवा बेसन पीठ असेल, कलर चेंज होतो आणि सुवास यायला सुरुवात होतो, त्यावेळेला आपण ओळखतो की पीठ चांगलं असं भाजलं गेलेलं आहे. पण नाचणीच्या पिठाचा कलर चेंज झालेला आपल्याला दिसत नाही. पण ज्या वेळेला पीठ चांगलं असं भाजलं जातं त्यावेळेला छान असा सुगंध यायला सुरुवात होते, त्यावेळेला समजायचं की पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे. तर एक 3 ते 4 मिनटातच आपलं चांगलं असं पीठ भाजलं जातं. त्यानंतर हे फुटाण आणि खोबऱ्याचं जे काही आपण पावडर तयार करून घेतलेली आहे ती घालायची आणि तीसुद्धा चांगली अशी मिक्स करून 2 मिनटं आपल्याला भाजून घ्यायची आहेत. नाचणीच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयरन, लोह आहे, त्यामुळे निश्चितच आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. कॅल्शियमने भरपूर असं नाचणीचं पीठ असतं, त्यामुळे हाडे मजबूत व्हायला, दात मजबूत होण्यास मदत करतं. आता एक 2 मिनटं आपण चांगलं असं हे पीठ भाजून घेतलेलं आहे आणि आता हे साईडला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं आणि एक अर्धी किंवा पाव वाटी तुम्ही पाणी घालू शकता.
इथे फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, कुठेही पाक बनवायचा नाहीये. गूळ चांगला असा वितळलेला आहे, याला एक उकळी येऊ द्यायची आणि लगेचच उकळी आल्यानंतर हे जे काही पीठ आपण भाजून घेतलेलं आहे, फुटाणे, खोबरं आणि पीठ, हे सगळं यामध्ये घालायचं आहे आणि आता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळ्या वगैरे होत नाहीत, पटापट आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर आता हे सगळं चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे चांगलं असं मिश्रण एकजीव झालेलं आहे. यामध्ये आणखीन त्याची टेस्ट वाढवण्यासाठी वेलची आणि जायफळची पूड घालायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः एक 3 ते 4 मिनिटातच पीठ आपलं अशा पद्धतीने एकसारखं व्हायला लागतं, म्हणजे गोळा होत येतं. चांगलं असं पीठ गुळामध्ये शिजलं जातं आणि अशा पद्धतीने पीठ एकजीव व्हायला होतं. त्यावेळेला समजायचं की इथे आपल्याला वडीसाठी लागणारं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त पुढे नेलात तर पीठ कोरडं होतं आणि वड्या नीट पाडल्या जात नाहीत. तर आता हे लगेचच मी तूप लावलेल्या एका ताटावर मिश्रण घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण पूर्णपणे मी चांगलं पसरून घेतलेलं आहे. वरून बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. तर इथे मी थोडेसे कट केलेले बदाम घातलेले आहेत, पसरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मी लगेचच वड्या पाडून घेते, कारण नंतर थोडंसं मिश्रण घट्टसर होतं आणि वड्या पाडल्या जात नाहीत. तर या वड्या सेट व्हायला कमीत कमी अर्धा तास किंवा जास्तीत जास्त 1 तास लागू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तर रात्रीच या मी बनवलेल्या होत्या, त्यामुळे मी रात्रभर ठेवून दिल्या आणि दुसऱ्या दिवशी मस्त वड्या पडलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अतिशय पौष्टिक अशा भरपूर कॅल्शियम, प्रोटीन, आयरन, लोहयुक्त अशा या वड्या करायला अतिशय सोप्या आहेत. अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा या तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू